दादाला 6 वाजायच्या आत हेलिकॉप्टर उडायचे, त्यामुळं माढा तालुक्यामध्ये दादानी बार्शी उपसा सिंचन, खैरा मानेगाव उपसा सिंचन, अंजनगाव खेलोबा परितीवाडी गावाला पाणी, या सगळ्या योजना जवळपास आपल्याला मंजूर करून दिलेल्या आहेत. आणि जवळपास गेल्या 2 वर्षामध्ये 550 कोटीची कामं त्या माढा तालुक्यामध्ये मंजूर केलेली आहेत. रस्त्याची कामं असतील, कुंभेजचा पूल असेल, तहसील कार्यालयाची इमारत असेल, नगरपंचायतीचा निधी असेल, या सगळ्या गोष्टी जेवढी कामं चालू आहे तेवढी सगळी दादाच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला मिळालेली आहे. या ठिकाणी माझी लाडकी बहीण हा कार्यक्रम Maharashtra शासनाने अतिशय चांगल्या पद्धतीने घेतला. 74,000 महिलांचे अर्ज आलेले आहेत आणि त्यातल्या जवळपास 65,000 महिलाला 1,500-3,000 रुपये आतापर्यंत जमा झालेले आहेत. 70 वर्षाच्या पुढच्या वयोवृद्ध माणसाला 3,000 रुपये आपण द्यायचा सगळीकडे अर्ज घ्यायला लागलोय. तर अशा पद्धतीनं माढा तालुक्यामध्ये आणि माढा मतदारसंघामध्ये पंढरपूर असेल, माळशिरस असेल, माढा असेल, या सगळ्या मतदारसंघामध्ये भरभरून या ठिकाणी प्रत्येक योजनेला भरभरून असं पैसे अनुदान दिलेलं आहे. गेल्या वर्षी दुष्काळी अनुदानात 135 कोटी अनुदान प्रत्येकाला मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीनं अनेक गोष्टी या ठिकाणी दादाच्या माध्यमातून केलेल्या आहेत. मी अधिक काही बोलावं अशातला भाग नाही. आपल्या सगळ्याला या निमित्ताने उद्या दीपावली आहे, दसरा आहे, त्याच्या शुभेच्छा देतो आणि निवडणुकाही लवकर येत आहेत, त्याबद्दल आशीर्वाद द्या अशी विनंती करून थांबतो.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.